Solapur महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पंधरा मधील जुनी मिल चाळ परिसरात भाजप उमेदवारांचा प्रचार सुरू असताना विष्णुपंत तात्या कोठे यांच्या नातसून मोनिका कोठे येथे आल्याची माहिती मिळताच चाळीतील व परिसरातील नागरिकांनी त्यांचे मोठ्या आत्मीयतेने स्वागत केले.
पॅनल केलं तर आपल्याला पुढचं विकास कामं होणार आहेत. आपल्या बिटूचा पण प्रश्न होणार आहे, चाळीचा प्रश्न मिटणार आहे.
चारी कमळ द्यायचंय.
चारी कमळ करा. चारी कमळ.
देवेंद्र दादांच्या घरचे आहेत.
द्यायचं की आपल्या
हा,
हा, चार
लोकांना नाही कुणाला.
चार कमळ दाबणं म्हणजे दादांना मतदान आहे पूर्ण टोटल.
कमळ दिला की एक
एक मतदान.
हा
कमळाला द्यायचंय, पॅनल टू पॅनल यावेळेस.
हो.
सकाळ अ, प्रभाग क्रमांक पंधराचे चारही भाजप उमेदवार आज होम टू होम प्रचाराला निघाले आहोत आणि इथं जुनी मिल चाळ या परिसरात होम टू होम प्रचार करताना बीटूचा प्रश्न हा मेजर आहे. तर अ, ते दादा अ, आपलं विधानभवनात ते प्रश्न मांडल्याबद्दल सगळे नागरिकांनी अ, उ- अ, उत्तम आणि प्रतिसाद दिलेला आहे आणि पॉझिटिव्हही रिॲक्शन आहेत त्यांचे. आणि हे प्रश्न हे चारी कमळ फुल फुलून आल्यावरती नक्की पूर्ण होतील हे ग्वाही आम्ही देत आहोत. तर या भागात अ, कमळ फुलतील हे मी निश्चित करते आणि पंधरा तारखेला कमळावर बट अ, the- button दाबून सगळ्यांना निवडून आणा हे आम्ही सांगत आहोत आणि सगळ्यांचं मतही तेच आहे आणि आम्ही नक्की पंधरा सोळा तारीखला गुळा गुलाल उधळू. धन्यवाद.
आज आम्ही सगळेजण होम टू होम फिरतो आहे. हे दादांचं जुनं गड आहे. दादांच्या इथं आम्ही फिरताना दादांचा दादांच्या थ्रू खूप आम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटला. आज प्रभाग पंधरामध्ये आम्ही होम टू होम करताना दादांनी पाच कोटीची निधी इथे दिली आहे. प प्रभाग पंधरामध्ये विकासाची गंगा इथे वाहत आहे आणि भाजपाकडून किंवा दादांच्या थ्रू इथे सोलापुरात I T park असो, उड्डाणपूल असो, या सगळ्या गोष्टी होत आहेत. त्यामुळे सगळ्यांनी भाजपाला मतदान करा आणि आपल्या इथला बी टूचा जो प्रश्न आहे तो तीव्र तीव्र प्रश्न आहे, तो दादांनी विधानभवनात मांडलेला आहे. परवाच दादांचा व्हिडिओसुद्धा आला होता. तो तो विषय पूर्णास नेण्यासाठी दादांच्या आम्ही जे चार पॅनल आहोत, चार उमेदवार आहेत, अंबादास बाबा करगुळे, विनोद भोसले, श्रीदेवी फुलारे, विजयाताई खरात, या चारही उमेदवारांना तुम्ही निवडून आणा व दादांचे हात बळकट करा.
यावेळी नागरिकांनी प्रभाग क्रमांक पंधरा मधील भाजपच्या चारही उमेदवारांना विजयी करण्याचे आश्वासन दिले. दरम्यान शहरातील चाळींच्या बी टू पुनर्विकास प्रश्नांसाठी आमदार देवेंद्र कोठे सातत्याने पाठपुरावा करत आहेत. त्यामुळे प्रभाग पंधरा सह संपूर्ण शहरातील चाळीतील नागरिक आमदार कोठे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील असा विश्वास मतदारांनी व्यक्त केला. भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा देत विकासाच्या मुद्द्यावर मत देण्याचा निर्धार यावेळी नागरिकांनी केला.